पैलवान.
आणि
अरे बापरे!
चॅम्पियन एकोणीसशे अठ्याहत्तर ला या सांगली जिल्ह्याला राजधानी मुंबई मुक्कामी सुवर्ण पदक मिळवून दिलं त्यांच्या गटामध्ये. असे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान आनंद धुमाळ रेल्वेचे कोच आहे आणि या बाजूला भास्कर नायकोडे आहे. सर मारुती सर पाहत असणारे कुस्ती अतितटीचे कुस्ती आहे.
भगवान ज्ञानू पाटील सरपंच आहेत.
दोघांनीही एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतलेला.
देवडे नायकवडी सर हात वरती करा. माजी मुख्याध्यापक त्या कुस्तीला पंच आहेत. दोन कुस्त्या. एक नंबरचा पैलवान माऊली कोकाटे. चल हात चाल. पृथ्वीराज पाटील ज्यानं मराठ्यांची राजधानी सातारा अधिवेशन गाजवलं दोन हजार एकवीस ला.
बरोबर आहे.
गावाचं नाव दुमताना.
अहो गावाजवळ गेला तर खरं सांगतो, पन्हाळ्याला ज्योतिबाला कवा गेला तर पन्हाळ्याच्या तिसऱ्या बांधारीला त्याचं गाव आहे. गावाचं नाव आहे देवठाणे. खरं सांगतो तुम्हाला, गावात गेला तर गाव दिसत नाही, एवढा छोटं गाव. पण खरं सांगतो, या महाराष्ट्रामध्ये असे तीन पैलवान माझ्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला भेटले. वयाच्या आत वीस वर्षाच्या आतमध्ये महाराष्ट्र केसरीच्या किताबाला आणि गदेला गवास्ती घालणारा हा पृथ्वीराज पाटील अतिशय कमी वयामध्ये वीस वर्ष तीन महिन्यात असताना महाराष्ट्र केसरी मिळवली. वीस वर्ष बरोबर वय असताना समाधान घोडके महाराष्ट्र केसरी झाला आणि वीस वर्षाच्या आत महाराष्ट्र केसरी झाला ते कुस्ती सम्राट पृथ्वीराज पाटील.
हो बोला सर.
कुस्ती करा पहिलवान,
बघा आताच मैदानाचे मार्गदर्शक माजी उपसभापती अध्यक्ष शिराळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस डी के नायकवडी सर जरा हात वरती करा. स्वर्गीय क्रांतीवीर क्रांतिसिंह नागनाथअण्णा नायकवडींनी शुभाशीर्वादाचा हात पाठीवरती ठेवला.
आशीर्वाद म्हणतात त्याला.
एका सामान्य कुटुंबातील शेतकरी कुटुंबातील पोराला शून्यातनं स्वर्ग दाखवला.
बरोबर, अगदी बरोबर.
असे स्वर्गीय नागनाथअण्णांच्या राजकीय पटलावरती तयार झालेले जरा नायकवडी सर उठाव, विनंती आहे, जरा उठा, जरा उठा, हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
टाळ्या वाजवून स्वागत करा. धन्यवाद.
त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज
आओ. आणि पुन्हा पुन्हा पटाला लागला होता, धडकावून लावला.
अहो गुरु चांगला असावा, शिष्य चांगला असतो.
हो अगदी बरोबर. आणि योगा योगानं आज अण्णांचे नातू सुद्धा गौरव नायकवडीचा प्रमुख उपस्थित आहेत.
हो,
पुन्हा एकदा हुतात्मा उद्योग समूहाचे नेते, हुतात्मा दूध संघाचे चेअरमन मान्य गौरव नायकवडी साहेबांचं स्वागत आहे.
अतिशय जबरदस्त असा एकेरी पटकाडून हप्ता भरण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र बाहेरून एक चाकची पद्धत आणि सतपाल सतपाल पट घेऊन उठलेला टाळी पाहिजे आता.
अरे अरे टाळी टाळी टाळी, अरे बापरे, टाळी वाजवून स्वागत करा.
अहो पडला का जवळ जवळ बसणाऱ्या नुसतंच वड धर पाड म्हणायचं.
माऊली सुबोध पाटीलचा मात्र ताबा आहे.
तोंडात करा संतोष.
आता का आता सूचना आलेल्या नंबर दोन च्या कुस्तीला सुबोध पाटील आणि संतोष जगताप ही कुस्ती प्रेक्षणीय केली.
डॉक्टर मोहम्मद प्रांत सलीम नाईक हा
प्राध्यापक सलीम इस्लाम नायकवडी एक हजार रुपये खुराकासाठी आहेत.
यांच्याकडून दहा मिनिटाच्या आत मात्र कुस्ती करावी लागते.
प्राध्यापक सलीम इस्माईल नायकवडे, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र शासन, एक हजार रुपये इनाम आहे.
वा रे वा, एक हजार म्हणजे काय आहे? दीड किलो तूप येते, दीड किलो बदाम येते.
हो अगदी बरोबर. खुराकासाठी पैलवानाला खुराक मिळला पाहिजे, मिळला तर गेला पाहिजे.
अहो पैसे काय पैसे काय मग तुमच्या आमच्याकडे ढीगभर आहे, पण काय म्हणले पडतील म्हणून खिशात हात घालून बसणारे आहे. हे दानतीचं काम आहे, अतिशय चांगलं काम आहे. सुबोध पाटील संतोष जगताप कुस्तीला अगोदर पाचवा मिनिट चालू झालेला आहे. तिसऱ्या मिनिटाला सुबोधनं ताबा घेतलेला,
खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न, पोकळ गिस्सा, अरे बापरे, बच गए.
त्यातनं बचला
हो
आत आत आणि पुन्हा आता कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे, वडून घेऊन कुस्ती करतोय आणि सुंदर छातीत हात घातलेला नाव त्याचं
तिथं पुन्हा गरगर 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 कुस्ती फिरायला लागले. दोघांना सम समान संधी, ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान.
खरंय खरंय. आणि
अरे बापरे, पैलवान.
आणि
अरे बापरे,
बाहेरची लावणी जबरदस्त
बाहेरची सुबोध पाटील, सुबोध पाटील हात वरती कर.
बाहेरची लावणी आणि सुबोध पाटीलला.